मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनल पुनश्च सर्व दर्शकांचे स्वागत. रोजच्या प्रमाणे आपण एक वेगळा विषय आपल्या युट्यूब चॅनलमध्ये घेत असतो आणि सर्वसामान्यांचेच प्रश्न निश्चितपणे आपल्याला या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवायचे आहेत. आज परिस्थिती संपूर्ण देशामध्ये अशी आहे की भाजपची एक हाती सत्ता संपूर्ण देशामध्ये येत आहे. अनेक राज्यामध्ये, दिल्लीमध्ये आपण अतिशय अभूतपूर्व त्यांचा विजय आपण पाहिला आणि एक सत्तेचं विकेंद्रीकरण होताना दिसत नाही. राज्यामध्ये, देशामध्ये विरोधी पक्ष नाममात्र होतोय ही परिस्थिती आहे आणि त्यामुळे निश्चितपणे लोकशाही मार्गाने प्रश्न सुटणं हे जर अपेक्षित असलं तरी ते प्रश्न वाढणार आहेत. त्यापैकीच काही प्रश्न आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वीच मला सर्वांना विनंती, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही बाब गंभीर आहे. ग्रामीण भागातील कष्टकरी कामगारी कामकरी मजूर वर्ग हा देशाचा उत्पादन व्यवस्थेचा कणा आहे. हा जो कणा आहे, परंतु त्याच्या आत्मसन्मानाला त्याच्या त्याच्या आत्मसन्मा सन्मानाला ज्यावेळेस तो कष्ट करतो, रात्रंदिवस कष्ट करतो, ठेच पोचते, त्यावेळेस मात्र त्याची कष्ट करण्याची जी उमेद असते, इच्छा असते, ती मरत जाते. आणि मला वाटतं दोन हजार चौदा नंतर ही कष्टकऱ्यांची उमेद ही ढासळत चाललेली आहे, कारण मध्यमवर्गीय भांडवलदार वर्ग जो आहे तो स्ट्रॉंग होत चाललेला आहे. कष्टकरी मजूर जो आहे त्याला शासनाने एक ठराविक रोजगार उपलब्ध करून द्यावा, एक ठराविक मर्यादा जी आहे, ठराविक रक्कम जी आहे ती मजुरी म्हणून द्यावी, हे जरी निश्चित केलं असलं तरी त्याची अंमलबजावणी मात्र प्रभावीपणे होताना दिसत नाही. मग ही ही काय परिस्थिती आहे? त्यांना आत्मसन्मानाची वागणूक मिळत असल्याने किंवा भांडवलदार शेतकऱ्यांनी मजुरीचा मोबदला कमी केल्याने ग्रामीण अर्थव्यवस्था जी आहे ती संकटात का सापडली आहे, ह्या विषयी आपल्याला बोलायचंय. कारण मी अनेकदा बोलतो, सर्वसामान्य व्यक्ती ज्याच्याकडे उत्पन्नाचे स्रोत कमी असतात त्याला मजुरीशिवाय पर्याय नसतो. त्या व्यक्तीला जर तो प्रामाणिकपणे त्याचं काम करत असेल तर त्याची मजुरी जी आहे, त्याचा कामाचा जो मोबदला आहे त्याला वेळेवरती मिळणं गरजेचं अपेक्षा असतं. पण ही ग्रामीण भागामध्ये एक शोषण व्यवस्था आहे भांडवलदारांची. एक खूप मोठा प्रस्थापित वर्ग जो असतो तो ह्या शोषण व्यवस्थेचा खूप मोठा भाग म्हणजे एक शोषक म्हणून समोर येताना दिसतो, जे पिढ्यानपिढ्या होतं. आपण कॉर्पोरेट सेक्टरमध्ये अनेकदा बघतो की मोठमोठ्या ज्या कंपन्या असतात ते त्यांच्या कामगारांच्या, त्याच्या कर्मचाऱ्यांचं शोषण हे करत असतात. मग ते वेगवेगळ्या पद्धतीचं शोषण असतं. हे शोषण केल्यामुळे त्यांच्या आत्मसन्मानाला ठेच पोचत असते, त्यांची कष्ट करण्याची जी उमेद असते ती कमी होत असते आणि निश्चितपणे ह्याचा देशाच्या जीडीपी उत्पादन उत्पादकता जी जीडी उत्पादते उत्पादकतेचा जो जीडीपी आहे त्याच्यावरती परिणाम झालेला आहे. हे आपण आता बजेटच्या वेळेस पाहिलं.
आणि परिणामी होतंय काय, अर्थव्यवस्था तर संकटात सापडतेच, परंतु परिणामी देशाच्या जीडीपी मध्ये घट होत असून परावलंबी म्हणजे दुसऱ्यावरती अवलंबून राहणारी जी लोकसंख्या आहे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. ही लोकसंख्या वाढल्यामुळे होणार आहे काय की दुसऱ्या सगळे काही ठराविक वर्गानेच कष्ट करायचं आणि त्यांच्या जीवावरती ऐश करायची, हा वर्ग खूप मोठा चंगळवाद वाढला आणि पैशाची जी श्रीमंती आहे त्याचा जो माज आहे तो आपल्याला अनेकदा पाहायला मिळतो. दुसरीकडे ही विषमता, आर्थिक विषमता वाढल्यामुळे आत्महत्या एकाच दिवशी पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड भागामध्ये जवळजवळ सहा ते सात जणांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याची कारणं जर तपासली तर हीच आर्थिक विषमता होती. ह्याचं ह्याकडे मात्र जाणीवपूर्वक शासनाने दुर्लक्ष केलेलं दिसतं. राज्य आणि केंद्र शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्याचा निधी भरपूर मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेला आहे आपल्याकडं, आणि मात्र तो निधी योग्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याकरता योजनांची अंमलबजावणी जे योजनांची अंमलबजावणी करताना निश्चित लोकप्रतिनिधी जे असतात त्यांना मुबलक प्रमाणा प्रमाणामध्ये हा जो पैसा आहे, हे जो चंगळवाद करणारा जो वर्ग आहे तो त्यांच्या पाठीशी उभा राहिल्यामुळं जे योग्य लाभार्थी असतात त्यांच्यापर्यंत हा निधी पोहोचवण्यामध्ये निश्चितपणे आळस केला जातो. आणि ह्या आळसापोटी जो भू भुकेलेला आहे तो अजून जास्त भुकेलेला राहतो. ही अतिशय गंभीर बाब आहे. ह्याच्यामुळं प्रशासनातील निष्क्रियता, भ्रष्टाचार आणि राजकीय अनास्था ह्याच्यामुळे ह्या ज्या योजना आहेत त्या फक्त कागदावरती होत राहताना दिसतात. ही बाब चिंताजनक असून ग्रामीण शासनाने तातडीने ह्या समस्या समस्याकडे लक्ष देणं तर आवश्यक आहे, पण ग्रामा ग्रामीण भागातील श्रमिक वर्गासाठी ठोस उपाययोजना सुद्धा कराव्यात. ही मागणी जी आहे ती मी माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाकडे करतोय, शासनाकडे करतोय. यासाठी काही नेमक्या उपाययोजना त्यांनी काय कराव्या ह्या सुद्धा मी सांगतोय. किमान वेतन वाढ म्हणजे हा जो कष्टकरी आहे, मजूर आहे, ह्याला किमान वेतन वाढ आणि अंमलबजावणी, मजुरांना किमान वेतन मिळावे आणि कठोर कायदे लागू करावेत. हे कठोर कायदे त्यांना जर ते किमान वेतन नाही मिळालं तर निश्चितपणे त्यांच्यावरती योग्य ती कारवाई होणं अपेक्षित आहे. आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र यंत्रणा जी आपल्याकडे नाहीये ती यंत्रणा निर्माण होणं आवश्यक आहे. त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा जी आहे, ऑनलाईन तंत्रज्ञानाचा वापर त्याच्यामध्ये सुद्धा होणं आवश्यक आहे. कारण ग्रामीण भागातील जो मजूर कष्टकरी असतो त्याच्याकडे जो त्याला जो रोजगार दिला जातो ह्याचं कुठल्याही अकाउंटन्सीमध्ये नोंद राहत नाही, त्याच्यावरती कुठलीही वॉच ठेवणारी यंत्रणा नसते आणि त्याचं शोषण हे बेमालूमपणे होत असते. कष्टकरी कल्याण योजना असतात ते प्रभावी करणं आवश्यक वाटतं. मनरेगा असो, पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजना असो, यासारख्या योजनांचा निधी वेळेवर उपलब्ध होणं आवश्यक आहे.
आणि त्याची अंमलबजावणी महत्वाची आहे. शासकीय योजनांचे प्रभावी नियोजन मात्र होताना दिसत नाही. निवडून येण्यापुरतं काही शासकीय योजना आहेत त्या शस्त्राच्या स्वरूपात वापरल्या जातात. आपण जसं लाडकी बहीण योजना किंवा सौर वीज बिल जे आहे माफ करणं, अशा पद्धतीच्या योजना आपण बघितल्या ज्यामुळं महाराष्ट्रातलं शासन हे सत्तेवर आलं. परंतु सर्वसामान्य कष्टकरी जो शेतकरी आहे, कष्टकरी मजूर आहे, त्याच्या बाबतीत मात्र मात्र ज्या योजना आहेत त्याच्या अंमलबजावणी ही प्रामाणिकपणे होत दिसत नाही किंवा त्याच्यावरती का अंमलबजावणी करण्यासाठी वॉच ठेवण्यासाठी कुठलीही यंत्रणा आपल्याकडे दिसत नाही. शासकीय योजनांचे प्रभावीपणे नियोजन, केंद्र आणि राज्य शासनांच्या योजना लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाहीत. यासाठी गट ग्रामपंचायतांना अधिक स्वायत्तता देणं आवश्यक असतं, जे आपल्याकडे दिसत नाही. उद्योग व स्थानिक रोजगार संधी, म्हणजे आपल्याकडे जे उद्योग असतात, आता मला मी फलटण भाग शहरात फलटण तालुक्यामध्ये आहे, आमच्या भागामध्ये दोन एम I D C आहेत, चार साखर कारखाने आहेत, म्हणजे एवढा मोठा रोजगार आहे आमच्याकडे. परंतु हे चार कारखाने नेमके कोणाचे आहेत? ह्या एम I D C मध्ये स्वतःच्या कंपन्या स्थानिकांच्या आहेत का, किंवा येथील जे स्थानिक लोक आहेत ते उद्योगधंद्यामध्ये का उतरत नाहीत? आता दुसरीकडे काय तर बांधकाम मजूर सुद्धा साठ ते सत्तर टक्के हे परराज्यातून इकडे येऊन खूप मोठा पैसा कमवून जातात आणि स्थानिक मजुरांचं मात्र हे शोषण करताना स्थानिकच लोक दिसतात. हे खूप दुर्दैव आहे. ह्याच्यामध्ये विशेषतः आपल्याकडे बघितलं तर अन्न प्रक्रिया उद्योग, हस्तकला आणि कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देणं आवश्यक होतं, ज्याच्यामुळे रोजगाराच्या संधी घर बसल्या महिलांना सुद्धा उपलब्ध होतील. शेतमजुरांसाठी विमा आणि आर्थिक सुरक्षा, आर्थिक सुरक्षा मात्र शेतमजुरांना कुठल्याही प्रकारची नाहीये. अपघात, आजारपण आणि वृद्धापकाळासाठी शेतमजुरांना विमा आणि निवृत्ती वेतन योजनेचा लाभ मिळणं आवश्यक आहे. भ्रष्टाचार विरोधी उपाय, सरकारी अनुदानाच्या वितरणात पारदर्शक पारदर्शकता ठेवून भ्रष्टाचार रोखण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करावा. हे डिजिटल तंत्रज्ञान जे आहे, मी स्वतः इंटेक्स ट्रान्सपोर्टमध्ये म्हणजे अमेझॉन डिलिव्हरीचं मी काम करत असताना तिथे त्यांच्याकडे अतिशय खूप तंत्रज्ञान बेस्ट आहे, म्हणजे त्यांचं मोबाईलमध्येच ऍप्लिकेशन बेस्ड काम चालतं. डेली तारीख वाईज त्यांचं क्लिअरिंग झिरो पेंडन्सी असते, जे आपल्या प्रशासनात दिसत नाही. आणि त्यांच्या पॉलिसीज, त्यांच्या वॉच म्हणजे अतिशय जबरदस्त यंत्रणा त्यांची प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करताना दिसते, जी शासकीय क्षेत्रामध्ये दिसत नाही. म्हणजे शासनाकडे एवढा मोठा खूप मोठा निधी असून सुद्धा, एवढा मोठा पैसा असून, एवढी मोठी मनुष्यबळ असून सुद्धा प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे इंटेक्स ट्रान्सपोर्ट कंपनीचं जे आहे, लॉजिस्टिक डिपार्टमेंटचं जे काम आहे, तितक्या प्रभावीपणे झिरो पेंडन्सी.
होतं तसं शासकीय का होत नाही, हा प्रश्न मला अतिशय प्रामुख्याने जाणवतो. हे उपाय केल्यास ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकट तर मिळेलच आणि कष्टकरी वर्गाचा आत्मसन्मान जो आहे तो महत्वाचा आहे. शोषण व्यवस्था ही वर्ण व्यवस्थेच्या उतरंडीमध्ये अनेकांनी, भांडवलदारांनी, अगदी ते कुठल्याही वर्गाचे असो, क्षत्रिय असो, ब्राह्मण असो, वैश्य असो किंवा शूद्र असो, हीन दीन जो दुबळा आहे, ज्याच्याकडं पैसा नाही, अशा लोकांचं शोषण हे कुठपर्यंत होणार नाही होणार आहे. आज संविधानिक लोकशाहीमध्ये आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष आपल्या स्वातंत्र्याला पूर्ण झाल्यानंतर सुद्धा जर आपल्या ह्या लोकशाहीमध्ये शोषण व्यवस्था ही मजबूत असेल तर निश्चितपणे मला वाटतं कुठे का होईना पण संविधानामध्ये त्रुटी नसून त्या संविधान अंमल अंमलबजावणी करणाऱ्यामध्ये त्रुटी आहे. हे अंमलबजावणी जी करणारे लोक आहेत ती एवढी मॅच्युअर्ड का नाही, किंवा संविधानाचं काळानुरूप गरजेनुसार लवचिकता आणि ताठरता ही ती लोक आणू शकतात आणि काळाप्रमाणे त्याच्यामध्ये गरजेनुसार बदल सुद्धा करू शकतात. ही गरज काय आहे हीच मला वाटतं जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना माहिती पडत नाही आणि त्यासाठीच हा माझा प्रयत्न. निश्चितपणे मजूर, कष्टकरी, श्रमिक जो वर्ग आहे वर्ग आहे त्याची गरज जी आहे ती लोकप्रतिनिधींनी ओळखावी, त्यासाठी हा माझा व्हिडिओ प्रपंच. निश्चितपणे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून श्रमिक वर्गाला, कष्टकरी वर्गाला थोडा का होईना पण न्याय मिळावा ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.